आज आपल्याला ना गाजराचं थालीपीठ बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता काय काय लागतं त्याला. त्यासाठी आपण सगळ्यात प्रथम आपण घेतलेलं आहे दोन गाजर किसून घेतलेले आहेत आपण हे वाटीमध्ये. त्याच्यानंतर आपण घेतली वाटी भरूनच पीठ घेतलं आहे, पूर्ण धान्य एकत्र केलेलं कडधान्य म्हणजे पूर्ण धान्य एकत्र करून ते पीठ दळलेलं ते पीठ घेतलेलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आहे ना आपण तीळ घेतलेली आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, दोन मिरच्या आपण घेतलेल्या आहेत, त्याचे दोन चार तुकडे केलेले आहेत, लसणाच्या पंधरा पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर जिरं घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, दही घेतलं आहे, ओवा पण घेतला आहे. त्याच्यानंतर आपण एक चम्मच चम्मच आहे ना सेंधवा नमक घेतलेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता कसं बनवायचं ते. आता आपण सगळ्यात आधी ना गाजर टाकून घेऊ, त्याच्यामध्ये गाजर टाकून घेऊ. गाजर टाकल्यानंतर जिरे पण टाकून घेऊ आणि जिरे टाकल्यानंतर लाल मिरची पावडर, ओवा, नंतर नमक. आपण एकच चम्मच भरून दही घेतलेलं आहे, ते दही गाजर खूप छान लागतं आणि आपण त्याच्यामुळेच आणि चविष्ट पण असतं. त्याच्यानंतर आपण हे घेणार आहेत हिरवे कोथिंबीर. त्याच्यानंतर पीठ टाकणार आहोत. पीठ टाकल्यानंतर आपण असं कालवून घेऊ. तुम्ही बघू शकता तवा आपण तापायला ठेवला आहे, आपण त्याला तेल लावू. आपण पॅन आपण तापायला ठेवला, आपण तेल लावू. अशा पद्धतीने आपण पूर्ण तेल लावून झालेलं. तर आपण बेटर सोडू, जे बनवलेलं आहे ना ते आपण टाकू.
काय काय नेहमी नेहमी तेच तेच खायचं, काहीतरी नवीन पण बनवायचं ना, त्यामुळे आज हे आपण हे नवीन आणि याच्यापासून कुठल्याही प्रकारचा तुम्ही बघू शकता किती छान दिसू राहिलं आणि त्याचा वास पण खूप भारी येतोय बरं का. छान असे कोरडे होऊ द्यायची पूर्ण पाणी असं, आणि त्याच्यानंतर आपण त्या साईडला पलटी मारायची. पलटी मारली तरी किती छान दिसते, बघू बघू शकता तुम्ही, खूप भारी दिसतंय. आणि आपण असे असे पण करून बघू आता तिला. या साईड मागच्या साईडने पण भुजली होती छान. तर अशा पद्धतीने आपण गाजराचं थालीपीठ बनवलं आहे. खूप छान दिसतंय आणि वास पण तसाच काहीतरी खूप छान येतो डायरेक्ट. सो मी ट्राय करून खाऊन बघते, सांगते खूप चांगली झाली आणि तुम्ही पण बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी लागली तर. खूप मऊ आणि खूपच बेस्ट आहे डायरेक्ट, तुम्ही बघू शकता दोन्ही साईड एकदम भारी लागतं आणि तुम्ही बनवा आणि मला सांगा.